नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते लाल रंगाचे सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. आर्यनचं एक यूट्यूब चॅनल होतं, ज्यावर तो नेहमी ट्रॅव्हल ब्लॉग्स अपलोड करायचा. काही रहस्यमयी अनोळखी जागा किंवा काही ॲडव्हेंचरस प्रवास अशा प्रकारची ठिकाणं एक्सप्लोअर करायला त्याला आवडायचे. त्याचा बऱ्यापैकी सबस्क्रायबर काउंटसुद्धा झालेला, ज्यात त्याचे एक लाख सबस्क्रायबर्स व्हायला काही सबस्क्रायबर्स बाकी होते. तेव्हा त्याने तो सबस्क्रायबरचा टप्पा पार करण्यासाठी एक वेडे धाडस करण्याचे ठरवले. जर आपले एक लाख सबस्क्रायबर झाले तर आपण मुंबई ते मनाली हा प्रवास हिच हायकिंग करत पूर्ण करू, असे त्याने चॅलेंज ॲक्सेप्ट केले. आता हिच हायकिंग म्हणजे काय, तर संपूर्ण प्रवास हा वाटेत कोणा ना कोणाकडून तरी फ्रीमध्ये लिफ्ट मागून पूर्ण करायचा. बाहेर देशात बऱ्याच यूट्यूबर्सने तशा व्हिडिओज अपलोड केलेल्या आणि त्या हिटसुद्धा झालेल्या. त्यामुळेच आर्यनने सुद्धा तो ट्रेंड फॉलो करण्याचे ठरवले. त्याचा तो एकूण पाच दिवसांचा प्रवास होणार होता, ज्यात तो वाटेत काही ना काही रहस्यमयी गूढ अशा जागांवर सुद्धा जाण्याचे धाडस करणार होता. पण त्याचे ते वेडे साहस खरोखरच त्याच्या अंगलट येणार होते. तेव्हा मग आठवडाभर आधीच आर्यनने त्याच्या या व्लॉग सिरीजबद्दल त्याच्या चॅनलवर सर्वांना कळवले आणि मग ठरल्याप्रमाणे आर्यनने त्याच्या त्या प्रवासाला सुरुवात केली. वाटेत प्रत्येक क्षण तो त्याच्या व्हिडिओ कॅमेरामध्ये कैद करत व्लॉग बनवत होता. आर्यनने त्याच्या या नव्या उपक्रमाची सुरुवात ही त्याच्या मित्राकडून लिफ्ट मागून केली. त्याच्या मित्राने त्याला घराखालून पिक केलं आणि जवळच्या हायवेला नेऊन सोडलं. आणि त्यापुढे मग कधी ट्रक तर कधी छोटा टेम्पो तर कधी बाईक अशा विविध वाहनांकडे फ्रीमध्ये लिफ्ट मागत आर्यनचा तो प्रवास सुरू होता. त्याच्या त्या प्रवासात आता दोन दिवस उलटले होते. त्याने त्या दोन दिवसांचे दोन व्लॉग्स आपल्या चॅनलवर सुद्धा अपलोड केलेले, जे हळूहळू हिट होत चालले होते. दिवसभर लिफ्ट मागायची आणि रात्री कुठेतरी स्टे करून तो ते सर्व व्लॉग्स एडिट करून त्याच्या चॅनलवर अपलोड करायचा.
पहिल्या दोन दिवशी त्याने हायवेजवळच्याच काही होमस्टेजमध्ये स्टे केला होता. पण त्या तिसऱ्या दिवसाच्या प्रवासात मात्र आर्यनने काहीतरी वेगळाच प्लॅन केलेला. त्या तिसऱ्या दिवशीच्या सकाळी तो एका गावामध्ये येऊन पोहोचला. त्या गावामध्ये संध्याकाळपर्यंत थांबायचं आणि रात्री पुन्हा हायवेवरून चालत एखाद्या गाडीकडून लिफ्ट मागून तो पुढचा प्रवास करायचा, असा एकंदर त्याचा प्लॅन होता. पण त्याचे असे ठरवण्यामागे खरे कारण होते ते म्हणजे त्या गावाला लागूनच असणारा तो हायवे. त्या हायवेवर बऱ्याच लोकांना भयानक अनुभव आलेले. तसेच त्या ठिकाणी बऱ्याच गाड्यांचे अचानक अपघातसुद्धा व्हायचे. त्यामुळेच खरंच त्या ठिकाणी रात्री काय घडतं, तिकडे कोणती गाडी लिफ्ट द्यायला थांबते का, या सर्व गोष्टी आर्यनला त्या दिवशी शूट करायच्या होत्या. आर्यनने या सगळ्याची कल्पना त्याच्या आदल्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये त्याच्या सर्व सबस्क्रायबर्सला सुद्धा दिली होती. त्यामुळे ते सर्वसुद्धा त्यासाठी फारच उत्सुक होते. आर्यन त्या सकाळी ज्या गावामध्ये थांबला होता तिकडे गावच्या मध्यभागी एक मंदिर होतं. त्या मंदिराच्या परिसरात असणाऱ्या एका शेडखाली दुपारचं जेवण करून आर्यन असाच झोपला होता. दुपारचे तेव्हा तीन वाजले असतील. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तो त्या गावातून निघणार होता. पण तेव्हाच त्या झोपलेल्या आर्यनच्या कानात कुणीतरी कुजबुजून खिकी करून हसू लागलं. आर्यन तसा पटकन दचकून जागा झाला आणि तो पाहतो तर काय, एक विचित्र दिसणारा, दाढीमिशी आणि जटा वाढलेला, अंगात फाटके कपडे घातलेला, दात पार काळवंडलेला एक इसम आर्यनच्या अगदी जवळ बसून त्याच्याकडे पाहत मिश्किलपणे हसत काहीतरी बडबडत होता. तू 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 गेलास ना तर कायमचा जाशील आणि आणि थांबलास तर वाचशील वाचशील तू. आर्यन त्या विचित्र माणसाला पाहून जरा घाबरलाच. तेव्हाच त्या मंदिराशेजारून जाणाऱ्या एका गाववाल्याने पुढे येत त्या वेड्याला तिकडून हाकललं. तसा तो वेडा तिकडून गावच्या दिशेने आत धावत गेला. तो खरं तर गावामधला एक वेडा होता ज्याच्या डोक्यावर परिणाम झालेला. अव पाहुणं, ते आमच्या गावचं येडं आहे, काहीही बडबडत असतं गावभर, कोणाला कधी त्रास नाही देत, पण पण दिवसभर गावभर हुंडगत असतो बघा. त्या गाववाल्याचे ते बोलणे ऐकून आर्यनला जरा हायसे वाटले.
असाच मग काही वेळ निघून गेला. आर्यनने मग आपला त्या गावचा मुक्काम आवरता घेतला. तेव्हा तरी संध्याकाळचे सहा वाजले असतील. गावामधल्याच एकाच्या बाईकवरून लिफ्ट घेत आर्यन पुन्हा त्या हायवेवर आला होता. त्या हायवेवर सुद्धा दूरदूरवर संपूर्ण अंधार पसरलेला. आर्यनला त्या ठिकाणी सोडून तो गाववाला सुद्धा तिकडे न थांबता परत गावी निघून आला. आर्यन आता एकटाच त्या हायवेवर होता. त्याने आपल्या डोक्याला चार्जिंगची हेडलाईट लावली आणि एका हातात आपला कॅमेरा चालू करून त्याने व्लॉगिंग करायला सुरुवात केली. बऱ्याच लोकांकडून ऐकल्याप्रमाणे तो हायवे हा खरोखरच फार सुनसान आणि भयावह वाटत होता. हायवेवरून पास होणाऱ्या गाड्यासुद्धा स्पीड अजिबात कमी न करता अगदी सुसाट तिकडून निघून जात होत्या. आर्यन आपल्या कॅमेरामध्ये ते सर्व शूट करत पुढे पुढे चाललेला. तेव्हाच त्याने मागून येणाऱ्या एका गाडीला लिफ्ट मागण्यासाठी हात दाखवला. पण तो गाडीवाला मात्र आपला गाडीचा स्पीड अजिबात कमी न करता सरळ तिकडून निघून गेला. पुढे सुद्धा आर्यनने बऱ्याच ट्रक्सना आणि गाड्यांना लिफ्टसाठी हात दाखवला, पण ते कोणीच तिकडे थांबले नाहीत. आर्यनला आता त्या हायवेवरून चालून एक दीड तास झालेला. रात्रीचे तेव्हा आठ वाजले होते. आर्यन सुद्धा आता जरा घाबरलाच होता, पण व्ह्यूज आणि सबस्क्रायबर काउंट मिळवण्याच्या त्या वेड्या धाडसामुळे तो त्या हायवेवर खूप पुढेपर्यंत चालत आलेला. आता मागे फिरायचं म्हटलं तर पुन्हा त्याला तो एक तासाचा प्रवास त्याच वाटेवर करावा लागणार होता. त्यापेक्षा आपण पुढेच चालत जाऊ आणि वाटेत काही राहण्याची सोय होते का ते बघू, असा त्याने विचार केला. तो असाच चालत आता अशा भागात येऊन पोहोचलेला जिकडे रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट जंगल होतं. त्या जंगलामधील झाडांआडून कोणीतरी त्याचा पाठलाग करतंय असा त्याला सारखा भास होत होता. मध्येच दूर कुठून तरी त्या वन्य प्राण्यांच्या ओरडण्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. तेव्हाच त्याची नजर रस्त्याशेजारी लावलेल्या एका नोटीस बोर्डवर गेली. त्या बोर्डवर फॉरेस्ट गार्डचा हेल्पलाईन नंबर दिला होता. आता मात्र आर्यन पुरता घाबरलेला. त्याने सरळ आपल्या खिशातून फोन काढला आणि त्या हेल्पलाईन नंबरला कॉल लावला.
पण तो बघतो तर काय, त्या घनदाट जंगलामध्ये त्याच्या फोनला नेटवर्कच मिळत नव्हतं. आता करायचे काय, त्याला काहीच सुचत नव्हतं. आजूबाजूने येणाऱ्या गाड्यासुद्धा तिकडे थांबत नव्हत्या. तरी तेव्हा रात्रीचे नऊ वाजून गेलेले. खरं तर मॅपनुसार इतक्या वेळेत पुढचं एखादं गाव किंवा बाजारपेठ लागायला हवं होतं, पण कदाचित आर्यनला तेव्हा चकवा लागलेला किंवा तो कसल्या तरी मायाजाळामध्ये पुरता फसला होता. तेव्हा त्या क्षणी त्याने एका दिशादर्शक दगडाजवळ जाऊन काही वेळ बसण्याचे ठरवले, जेणेकरून जर एखाद्या दयावान ड्रायव्हरची नजर आपल्यावर पडली तर तो गाडी थांबवेल असा त्याने विचार केला. असाच काही वेळ निघून गेला. तेव्हा रात्री दहाच्या सुमारास एक गाडी त्या दिशादर्शक दगडाजवळ येऊन थांबली. इकडे तोवर आर्यनचा जरा डोळा लागलेला. तेव्हा त्या गाडीवाल्याने हॉर्न वाजवला. आर्यनला तसं त्या हॉर्नच्या आवाजाने पटकन जाग आली आणि तो समोर बघतो तर काय, एक जुन्या काळातील व्हाईट अँबॅसेडर गाडी त्याच्या समोर उभी होती. आर्यन तसा जरा खुश झाला. तो उठून त्या गाडीच्या काचेजवळ आला. त्या गाडीमध्ये ड्रायव्हरला धरून एकूण चार लोक होते. ड्रायव्हर, त्याच्या बाजूला बसलेला एक माणूस, मागच्या सीटवर साईडला बसलेली एक म्हातारी आणि तिच्या बाजूला बसलेला एक लहान मुलगा, असे एकंदर चार लोक त्या गाडीमध्ये बसले होते. पण त्या सगळ्यांकडे बघून आर्यनला जरा विचित्रच वाटलं, कारण ते सर्व अगदी एकटक समोरच पाहत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर कसलेच हावभाव दिसत नव्हते. तेव्हाच तो ड्रायव्हर शेजारी बसलेला माणूस आर्यनकडे न बघताच त्याला बोलला, या बसा आतमध्ये, आम्ही सोडतो तुम्हाला. तेव्हा एक क्षण त्यांना नको बोलावे असे आर्यनला वाटले, पण त्याच्याकडे दुसरा पर्यायसुद्धा नव्हता. आर्यन असा शेवटी त्या गाडीमध्ये बसला. त्या गाडीमध्ये एक विचित्र असा कुबट वास येत होता आणि आत थंडावा सुद्धा जाणवत होता. आर्यनने तेव्हा आपल्या हातातील कॅमेऱ्याकडे पाहिलं. त्याच्या कॅमेऱ्याची बॅटरी पूर्णपणे उतरली होती. कदाचित मगाशी त्याचा डोळा लागला तेव्हा त्याने कॅमेरा ऑफ करायचा विसरून गेला होता आणि त्यामुळे बॅटरी पूर्ण ड्रेन झाली होती. आर्यनने तसा तो कॅमेरा त्याच्या बॅगेमध्ये टाकला आणि त्याने खिशातून मोबाईल बाहेर काढला. मोबाईलला अजूनही रेंज आली नव्हती आणि तेव्हा मोबाईलमध्ये बरोबर दहा वाजले होते. गाडी आता त्या हायवेवरून पुढे चालली होती.
पण त्या गाडीत कोणीच कुणाशी काहीच बोलत नव्हतं. आर्यनला जरा ते सगळं संशयास्पद वाटत होतं. तेव्हाच आर्यनने त्या पुढे बसलेल्या माणसाला घाबरतच विचारलं, मला लिफ्ट दिल्याबद्दल खूप धन्यवाद. मगाचपासून एकही गाडी थांबत नव्हती इकडे, पण तुम्ही थांबलात. बरं बरं तुम्ही सर्व कुठे जात आहात? त्यावर तो पुढे बसलेला माणूस मिश्किलपणे हसत बोलला, खरं तर तुमचेच आभार मानले पाहिजेत. बरं झालं तुम्ही भेटलात. आता मी माझ्या वाटेला जायला मोकळा. त्याचे ते बोलणे आर्यनला फारच विचित्र वाटलं. तो पुढे काहीच बोलला नाही. तेव्हाच काही अंतर पुढे आल्यावर आर्यनला खिडकीबाहेर रस्त्याशेजारी एक हॉटेल दिसलं. एक मिनिट, मला इकडेच सोडा, मी याच हॉटेलमध्ये जाईन. पण त्या ड्रायव्हरने गाडी काही थांबवली नाही. आर्यन तसा जरा रागातच बोलला, गाडी थांबवा, गाडी थांबवा बोललो ना. पण तेव्हाच गाडीतील ते सर्व वळून एकटक आर्यनकडे पाहू लागले. त्यांची ती नजर पाहून आर्यनच्या अंगावर काटाच आला. तसा तो पुढे बसलेला माणूस बोलू लागला, आता तू कुठेच जायचं नाहीस. आता फक्त मी जाणार, कारण कारण ही माझी जायची वेळ आहे आणि तू माझी शिकार आहेस. असे बोलताच अचानक त्या चौघांचेही डोळे पूर्णपणे सफेद झाले आणि तेव्हा बिथरलेल्या आर्यनच्या डोळ्यांसमोरही काळोख पसरला. सकाळ झाली. त्या दिशादर्शक दगडाजवळ पोलिसांना आर्यनची बॅग आणि सामान सापडले, पण आर्यनचा मात्र कुठेच पत्ता नव्हता. पोलिसांनी त्या आजूबाजूच्या जंगलात सुद्धा त्याचा शोध घेतला, पण तो कुठेच सापडला नाही. पोलिसांनी त्या सामानातून मिळालेल्या माहितीवरून आर्यनच्या घरीसुद्धा हा प्रकार कळवला, पण घरच्यांचा सुद्धा काल संध्याकाळीच त्याच्याशी शेवटचा संपर्क झालेला, जेव्हा तो त्या गावातून निघाला होता. पोलिसांनी त्या गावात सुद्धा चौकशी केली. त्या गावातील माणसाने त्याला त्याच्या सांगण्यावरून हायवेला सोडल्याचे पोलिसांना सांगितले. पोलिसांची गावामध्ये चाललेली ती विचारपूस तो गावचा वेडा लपून ऐकत होता आणि एकटाच बडबडत होता. घेऊन घेऊन गेले ते त्याला. मी मी सांगितलेलं, पण त्याने नाही ऐकलं.
पोलिसांनी आर्यनच्या बॅगेतला त्याचा कॅमेरासुद्धा चेक केला, पण त्यातसुद्धा शेवटचे फुटेज हे त्या दिशादर्शक दगडाजवळचेच होते जिकडे आर्यनचा डोळा लागलेला आणि त्याची बॅटरी ड्रेन झालेली. पोलिसांना त्या जागेवर आर्यनचा फोनसुद्धा सापडला, पण आश्चर्य म्हणजे त्या फोनवर अजूनही रात्रीचे दहा वाजलेलेच दाखवत होते, जेव्हा त्या गाडीने आर्यनला पिक केलं होतं. पोलिसांसाठी हा सर्व प्रकार अनाकलनीय होता, पण त्या जागेवर अशा बऱ्याच घटना घडल्या होत्या. पुढे काही दिवस आर्यनचा शोध चालूच राहिला, पण तो कुठेच सापडला नाही. कदाचित वन्य प्राण्यांनी त्याच्यावर हल्ला केला असावा असे मानण्यात आले. आर्यनच्या भावाने त्याच्या त्या कॅमेरामधील शेवटचे फुटेज आर्यनच्या चॅनलवर अपलोड करून लोकांकडे आर्यनला शोधायला मदत मागितली. त्या व्हिडिओवर सुद्धा खूप साऱ्या लोकांचे व्ह्यूज आणि कमेंट येत होते. खूप लोक पुढच्या अपडेटसाठी त्याच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत होते. आर्यनला जी गोष्ट हवी होती तेच घडत होतं, पण ते सारं बघण्यासाठी आर्यन मात्र तिथे नव्हता. अशीच मग काही वर्ष निघून गेली. तेव्हा आर्यनप्रमाणेच एक लेडी यूट्यूबर त्या हायवेवरून हिच हायकिंग करत होती. याच जागेवर काही वर्षांपूर्वी एक यूट्यूबर मिसिंग झालेला याची ती माहिती सांगत होती. पण नंतर त्या जागेवरून रिटर्न जाताना तिलासुद्धा लिफ्ट मिळत नव्हती. ती सुद्धा तेव्हा आर्यनसारखंच हताश होऊन तिकडे बसलेली. नि तोच तीच व्हाईट अँबॅसेडर गाडी तिकडे आली. त्या पुढच्या सीटवर बसलेल्या त्या म्हातारीने त्या मुलीला आवाज दिला, ए पोरी, कुठे जायचंय तुला? ये आम्ही सोडतो. ती मुलगी तशी गाडीत बसली. तिने तेव्हा आपल्या मोबाईलमध्ये वेळ चेक केला. रात्रीचे तेव्हा दहाच वाजले होते. त्यावेळी सुद्धा गाडीमध्ये ड्रायव्हरला धरून एकूण चार माणसं होती. तिने तेव्हा तिच्या बाजूला बसलेल्या माणसाकडे पाहिलं आणि तेव्हाच तिला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण तेव्हा तिच्या बाजूला आर्यनच बसला होता. इतरांप्रमाणे तो सुद्धा एक टक समोर पाहत होता. त्या ड्रायव्हरच्या बाजूला ती म्हातारी, मागे खिडकीजवळ तो लहान मुलगा आणि त्याच्या बाजूला आर्यन. कदाचित यावेळी म्हातारीच्या आत्म्याचा मुक्त होण्याचा तो वेळ होता आणि तिला तिच्या जागी ती नवीन शिकार भेटली होती, जशी शिकार त्या माणसाने मागच्या वेळी आर्यनची केली होती.